आजऱ्यातील भारतनगरसह इतरच्या प्रलंबित कामाची गांभीर्याने पूर्तता करा, अन्यथा संघर्ष मोर्चा काढून बेमुदत ठिय्या मारणार. मुक्ती संघर्ष समितीचा निवेदनातून नगरपंचायत व इतर विभागांना इशारा.
आजरा नगरपंचायत कार्यालयामध्ये मुक्ती संघर्ष समिती आणि भारतनगरमधील रहिवाशांसह 3 मार्चला वसाहतीच्या पायाभूत प्रश्नाबाबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयांची अंमलबजावणी ताबडतोब व्हायला हवी होती. तसंच त्यासाठी झालेल्या बैठकांचं इतिवृत्त आजपर्यंत मिळालं नसून कार्यवाहीही झालेली नाही. याबाबत गांभीर्यानं लक्ष घालून ताबडतोब निरसन व्हावं, अन्यथा तीव्र संघर्ष मोर्चा आणि बेमुदत ठिय्याला पर्याय नसल्याचा इशारा मुक्ती संघर्ष समितीनं निवेदनातून दिलाय. निवेदनात म्हटलंय की त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आजरा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मंजूर झालेली कामं अजूनपर्यंत सुरू केलेली नाहीत. या कामाच्या बाबतीतील सर्व कागदपत्र, मंजूर झालेल्या प्रसिद्ध केलेल्या विविध निविदा आणि त्यांच्या ठेकेदारांची नावं आदी माहिती मिळावी. तसंच प्राधान्यक्रमानं भारतनगरमधील सर्व कामं, विशेषतः रस्ते, गटर्स आणि सांडपाणी ओढ्यात सोडण्याची कामं राहिलेल्या निधीतून करण्यात यावीत अशी अपेक्षा होती. तसंच नगरपंचायतकडून भारतनगरमधील प्रश्नांसाठी केलेल्या स्थळ पाहणीचा अहवालही ताबडतोब मिळायला हवा होता, तोही मिळाला नाही. या संदर्भात 24 फेब्रुवारी आणि 3 मार्चला निवेदनं दिली आहेत. या पार्श्वभूमीवर या प्रलंबित प्रश्नांबाबत ताबडतोब निर्णय घेऊन अंमलबजावणी केली नाही तर येत्या 15 दिवसानंतर पुन्हा संघर्ष मोर्चा काढून बेमुदत ठिय्या आंदोलन आपल्या कार्यालयासमोर केलं जाईल. यासाठी नगरपंचायत, सार्वजनिक बांधकाम, महावितरण आदी विभागांनी ठोस पावलं उचलत संबंधित रहिवाशांना न्याय द्यावा. या निवेदनाच्या प्रती जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांनाही दिल्या आहेत. निवेदनावर समिती राज्याध्यक्ष संग्राम सावंत, अब्दुल बोहित सोनेखान, खुदबुद्दीन तगारे, समीर खेडेकर, सलीम शेख, गुलाब शिकलगार, तौफिक माणगावकर, सलीम नायकवडे, यासीन सय्यद, नईम नायकवडे आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.